बघा, अजून एक दुसरी पद्धत आहे वर्तुळाचे चार भाग करण्याची. तर दिलेली जी त्रिज्या आहे किती आहे? 2 सेंटीमीटर. तर प्रथमतः पट्टीच्या सहाय्याने 2च्या दुप्पट 4, मग 4 सेंटीमीटरची डॉट डॉटने अशी रेषा काढायची. रेषा काढल्यानंतर त्याचे बिंदू निश्चित करायचे. बघा, बिंदू निश्चित केल्यानंतर त्याला नाव द्यायचं ए सी. असं नाव दिल्यानंतर काय करायचं मित्रांनो, ह्या ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, इथपर्यंत निम्मा असेल, इथपर्यंत निम्म्यापेक्षा जास्त. इकडे वरच्या बाजूला कंस करा, खालच्या बाजूला कंस करा, सी बिंदूवर ठेवा, कंस छेदा, हा कंस छेदा. छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने तंतोतंत जोडून घ्यायचे छेदनबिंदू. पट्टीच्या सहाय्याने जोडल्यानंतर ह्या एसी रेषेला ज्या ठिकाणी छेदतं या ठिकाणी ओ नाव द्या. ओ नाव दिल्यानंतर ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ए एवढी त्रिज्या घ्या आणि असं वर्तुळ काढा. अशा प्रकारे आपणाला वर्तुळाचे चार भाग झालेले दिसतील. या ठिकाणी इथे बिंदूला नाव द्या डी, या ठिकाणी नाव द्या सी, सॉरी बी नाव द्या. ओके, दोन्ही प्रकारे वर्तुळ काढता येतं, वर्तुळाचे चार भाग करता येतात, ते लक्षात ठेवा.